लीज होल्डवरनं फ्री होल्ड करण्याकरता देखील आपण निर्णय करू. म्हणजे मग दरवेळेस लीज वाढवण्याची काही आवश्यकता पडणार नाही, तर त्याची मालकी ही लोकांना मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपला असेल. आज या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासाकरता ज्या ज्या मागण्या आपण मागितलेल्या आहेत, निश्चितपणे त्या संदर्भात एक सकारात्मक भूमिका राज्य सरकार घेईल हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या सोबत असणारे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय.